सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimaylifeshital या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता गुढीपाडव्याचा सण आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती बऱ्याचशाच ताईंना नवीन पूजा साहित्य खरेदी करायचं असतं, कारण नवीन वर्षावरती नवीन गोष्टी घेतलेल्या चांगल्या असतात, शुभ मानलं जातं. त्यामुळे बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडं कोणी ह्या ताई ह्या ज्या समई आहेत, ह्या एक मुंबईच्या ताई आहेत, श्वेता कालघरकर ताई, त्यांच्या ह्या समई आहेत. तर त्यांची एक इच्छा होती की शीतलताई तुझ्या हाताने ह्या समईची पूजा करून दे, कारण कसं असतं कुरिअरमध्ये कुरिअर करायचं असतं, तेल वगैरे लागण्याची शक्यता असते. त्यामुळे फक्त मी थोड्याशा तेलामध्ये भिजवून लावलेल्या आहेत ह्या वाती, कारण त्यांची इच्छा होती की माझ्या हातून ह्यांची विधिवत पूजा व्हावी आणि त्याच्यानंतरच मी डिस्पॅच कराव्या. तर या ताईंच्या सुंदर अशा समई आहेत. तर ताईंनी सुंदर अशा समई आपल्याकडं जोडी घेतलेली आहे. GudiPadwa आणि स्वामींच्या प्रकट दिनादिवशी त्यांना ह्या समया लावायच्या आहेत. भरीव प्युअर पितळी ब्रासच्या अशा मोराच्या सुंदरशा समया आहेत, खूप सुंदर दिसतात. जे तुम्हाला पूजेमध्ये माझ्या जे काही साहित्य आध्यात्मिक पूजा साहित्य दिसतं ते सगळं आपल्याकडे उपलब्ध असतं बरं का. लक्ष्मी मातेची जी फ्रेम आहे धनाचा वर्षाव करणारी, ही सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तसंच बघा आजची खास पूजा असणार आहे. तर हे जे तुम्ही पाट बघताय, हे जे मार्बलचे पाट आहेत हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसंच बघा मी तुपाचा दिवा लावते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आपल्याकडे मिळतात. ह्याच्यामध्ये पन्नास वातीचा डब्बा आहे मोठा. मी प्रत्येक पूजेमध्ये तुपाच्या गाईच्या वाती लावते. तसंच बघा हे ज्याच्यावरती आईसाहेब विराजमान आहेत, जे की आसन तुम्ही बघताय आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबांचं, हे पण प्युअर मार्बलमध्ये आहे, हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तसंच बघा हे छोटे छोटे तुम्ही जे पाट बघताय शंख चक्र हे जे नामचिन्ह ठेवलंय ते सुद्धा आपल्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. त्याची सुद्धा बऱ्याच त्यांच्या बुकिंग आहे, त्यांची पूजा करायची आहे. तसंच बघा आपल्याकडे ही म्हणजे नाही का सगळं पूजा साहित्य, ही जी वाटी बघताय तुम्ही शंख चक्र गदा, ही चांदीची नैवेद्य वाटी आहे कडीची, ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. हा कमळाचा दिवा बघताय तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तसंच बघा रांगोळी काढण्यासाठी मी असा हा पाट घेतलेला आहे बरं का, खास रांगोळीसाठी घेतलेला आहे. तर हा खूप जड आहे बरं का, ह्याचा कुरिअर चार्ज खूप मोठा जातो कारण खूप जड हा पाट आहे. तसंच बघा शुभचिन्ह असणार रांगोळी काढायची, माता लक्ष्मीची सेवा करताना श्रीयंत्र हे शुभचिन्ह असणार रांगोळी साचा आहे. त्याचप्रमाणे अष्टलक्षी, बऱ्याच ताईंना अष्टलक्षी रांगोळी साचा हवा होता तर तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. याला अष्टलक्षी रांगोळी साचा असं म्हणतात. त्याच्यानंतर म-, माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा करतो आपण मंगळवारी शुक्रवारी, त्याबरोबर श्री ओम श्री विष्णू लक्ष्मी प्रसन्न किंवा महालक्ष्मी प्रसन्न हा रांगोळी साचा काढा. शंख चक्र गदा, त्याच्यानंतर बघा सरस्वती यंत्र, पाव पादुका, माता लक्ष्मीचे पाऊल, कमळाचं फूल असं शुभचिन्ह असणारा रांगोळी साचा. त्याचप्रमाणे बघा एखादा तुम्हाला कमळाचा सुद्धा रांगोळी साचा घ्यायचा आहे. असे शुभचिन्ह असणारे रांगोळी साचे शक्यतो तुम्ही तुमच्या पूजेमध्ये सेवेमध्ये नक्की घ्या, कारण शुभचिन्ह असणाऱ्या रांगोळी साच्यामुळे आपल्या घरामधली नकारात्मकता दूर होते, आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी नांदत असते. त्याचप्रमाणे बघा बऱ्याचशाच ताईंनी चांदीचे dhnlakshmikunchn आपल्याकडे ऑर्डर केलेले आहे. चांदीचे dhnlakshmikunchn तर त्यांची आज विधिवत सेवा होणार आहे. तर बऱ्याचशाच ताईंचे चांदीचे धनलक्ष्मी कुंचन हे ऑर्डरचे आहेत. हे एका ताईंचा मोठा आहे, सर्वात मोठ्या साईजचे हे धनलक्ष्मी कुंचन चांदीचे आहेत. तर ही रांगोळी काढलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी रांगोळीचा तुम्ही जेव्हा धनलक्ष्मी कुंचनची रांगोळी असं पूजा कराल तेव्हा त्याच्याखाली श्रीयंत्राचा जरी असा रांगोळी साचा असताना ह्याच्यावर जरी तुम्ही हा असं शुभचिन्ह असणारा जरी तुम्ही हे dhnlakshmikunchn ठेवला तरी सुद्धा उत्तम, कारण शुभचिन्ह असणाऱ्या रांगोळ्या काढल्या तरी चालतात. तर बघा आज आपल्याकडे ब्रासचे सुद्धा dhnlakshmikunchn आहे, त्यासोबत हे चांदीचे बुकिंगचे आहेत. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती बऱ्याचशाच ताईंना चांदीचाच हवा होता, त्यामुळे सगळे जे dhnlakshmikunchn तुम्ही बघता हे सगळे dhnlakshmikunchn आपल्याकडले प्युअर चांदीचे आहेत. ज्या ताईंना हवा त्यांनी अगदी बिनधास्त ऑर्डर करा. तर या सगळ्या धनलक्ष्मी कुंचनची जी चांदीची तुम्हाला दिसतात त्याची विधिवत पूजा होणार आहे. तसंच बघा ही जी छोटीशी धूपदाणी तुम्ही बघताय, बऱ्याचशाच ताईंची कालच्या बुकिंगमध्ये होत्या, तर तुम्हाला रिप्लाय करायला थोडासा वेळ होईल बरं का, कारण माफ करा तुमची गैरसोय होते, कारण स्टाफ रिप्लाय करायला कमी आहे आमच्याकडं. तुमच्या सर्वांसाठी बघा एक खूप चांगली अशी आयडिया लवकरच घेऊन येत आहे मी, की तुम्हाला बुकिंग करायला त्रास होणार नाही आणि रिप्लाय तुम्हाला इन्स्टंट मिळेल. तर ही धूपदाणी जी बघताय ती खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही आमच्याकडे जो धूपकोन मिळतो असा धूपकोन असतो त्रिकोणी, तो लावू शकता. केवडा, मोगरा, गुलाब, हिना सगळे धूपकोन आहेत भीमसेन. तर आता मी जो लावलाय तो गुलाबाचा आहे, कारण माता लक्ष्मीला प्रिय आहे, आणि एक केवड्याचा आहे. केवड्याचा हे बघा इथं जो दिसतोय तो केवड्याचा आहे छोटासा, आणि तो गुलाबाचा आहे. तर तुम्हाला अगदी ही धूपदाणी छोटीसुद्धा मिळेल आपल्याकडे. तसंच जी तुम्ही अगरबत्ती मी लावलेली बघताय ती ग्लोरी अगरबत्ती आहे. सगळ्यात आपल्याकडली चांगलं प्रोडक्ट ग्लोरी, श्रीगंध, केसर हिना, भीमसेनी सगळ्या अगरबत्ती आपल्या सुगंधी सुवासिक आहेत आणि नॅचरल आहेत, कोणतंही केमिकल नाही. तर ही जी अगरबत्ती बघताय तुम्ही लावून बघा आणि तुम्ही त्याच्यानंतर दुसरी कोणतीही अगरबत्ती घेणारच नाही. आपल्याकडली ही सगळ्यात छान अशी ग्लोरी अगरबत्ती आहे, श्रीगंध अगरबत्ती आहे. एक दोन अगरबत्ती मी प्रत्येकातले लावते, कारण माइंडला फ्रेश वाटतं, घरामध्ये सकारात्मकता नांदते आणि आपल्याकडल्या अगरबत्ती आहेत ते केमिकल फ्री आहेत सगळ्या. तसंच बघा ही माता लक्ष्मीची फ्रेमची भरपूर ताईंची इन्क्वायरी होती, तर बऱ्याचशाच ताईंना ही माता लक्ष्मीची फ्रेम हवी आहे, त्यांनी ऑर्डर करा. तर दोन रेटमध्ये माता लक्ष्मीच्या फ्रेम आपल्याकडे उपलब्ध आहेत, तर दोन प्राईजमध्ये तुम्हाला मिळतील. सगळ्यात भारी रेखीव कोरीव तिची वेगळी किंमत आहे आणि त्याच्यापेक्षा थोडीशी कमी याची वेगळी किंमत आहे. ज्यांना जसं बजेटला परवडेल अगदी तुम्ही तशा ह्या महालक्ष्मीच्या आपल्याकडं फ्रेम ऑर्डर करू शकता. चला आता आपण धनलक्ष्मी कुंचनची सेवा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर बघा सगळ्या धनलक्ष्मी कुंचनना अलंकरित करून झालेलं आहे.
हळद कुंकू असं लावून अलंकारित केलेलं आहे. किती सुंदर दिसतंय dhnlakshmikunchn. तसंच ज्या ताईंचे आपल्याकडे ब्रासचे कुंचन बुकिंगचे आहेत त्यांची सुद्धा पूजा होणार आहे. हा पितळेचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी श्रीयंत्राच्या रांगोळी साच्यावर हा dhnlakshmikunchn ठेवला आहे. आणि दुसरा बघत असाल ती सुद्धा शुभचिन्ह रांगोळी असणार रांगोळीवरती हा dhnlakshmikunchn मी ठेवलेला आहे. खूप छान अशी पूजा होते. आणि कसं असतं, सिद्ध तेव्हाच होते जेव्हा आपण मंत्रोपचार एखादी पूजा करत असतो. तसंच बघा तुम्ही श्रीयंत्र हा जो dhnlakshmikunchn आहे तो तुम्ही ह्या पाटावरती सुद्धा ह्या मार्बलच्या ठेवून सेवा करू शकता. खूप सुंदर असा हा मोराचा पाट आहे बरं का, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते. हा सुद्धा आपल्याकडे तुम्हाला मिळेल, उपलब्ध आहे. जर कोणाला छोटा हवा असेल तर हे बघा शंखचक्राचे चिन्ह ठेवलेत तर त्याच्यामध्ये छोटेसे असे आहेत पाट आणि मार्बलचे आहेत बरं का. तसंच आई साहेबांचं आसन सुद्धा प्युअर मार्बलमध्ये आहे. तर बघा ह्या माझ्या जो डायनिंग टेबल आहे त्याच्यावरती ते आईसाहेब विराजमान असतात, कारण मला असं नेहमी वाटतं की माझ्या पाठीशी माझी आई उभी आहे, त्यामुळं मला खूप चांगलं वाटतं, म्हणून मी ही मूर्ती अशी ठेवते. बऱ्याच जण म्हणतात की दादा मूर्ती ठेवू नये, पण कसं आहे की ते माझ्या मला बरं वाटतं, प्रसन्न वाटतं, त्यामुळे मी ठेवते. तर तुम्ही बघू शकता तुपाचा दिवा एक तास दहा मिनटं बरोबर चालतो. तर आता आपण सगळ्यांना अलंकारित करून घेतलेलं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
हे सगळं dhnlakshmikunchn सेवेचं साहित्य आहे. मनापासून केलेली सेवा ही माता लक्ष्मीच्या चरणी नक्की पोचते. तुम्ही मनापासून सेवा करा. बऱ्याचशाच ताईंचे अनुभव आहेत, माता लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद सुद्धा देते. तसंच बऱ्याच ताईंचे खूप सगळे अनुभव आहेत माता लक्ष्मी सेवेचे. मनापासून केलेली सेवा ही आई साहेबांपर्यंत पोचते, हा तुम्हाला सुद्धा अनुभव आहे. तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असेल, पैसा टिकत नसेल, पैसा स्थिर होत नसेल तर अशा वेळी तुम्ही माता लक्ष्मीची धनलक्ष्मी कुंचनची सेवा मनोभावे करा. तुम्हाला जसं परवडेल. आता बजेटचा प्रत्येकाचा विषय असतो, ज्याला शक्य आहे तो चांदीचा घेतो, ज्याला शक्य नाही तो असा पितळेचा म्हणजे ब्रासचा घेतो. फक्त सेवा मनापासून करा. चांदी तर माता लक्ष्मीला प्रियच आहे आणि तुम्हाला माहीत चांदी ही आपल्या घरामधलं वातावरण शुद्ध करण्याचं काम करते. त्यामुळे चांदीचे देवी देवता पूर्वजांनी आपल्या देवघरामध्ये ठेवायचे ते काही चुकीचं नव्हतं, कारण चांदी माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे. आजकाल हवासुद्धा शुद्ध मिळत नाही, त्यामुळे चांदीची जर घरामध्ये पूजा केली, चांदी जर घरामध्ये असेल तर आपल्याला नेहमी शुद्ध वातावरण किंवा चांगलं आपलं आरोग्य राहतं. त्याचप्रमाणे चांदीचे रत्न, हळकुंड, गोमती चक्र, कवड्या, श्रीफळ हे चांदीचे रत्न, पोळा हे सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी काय काय साहित्य लागतं त्याची लिस्ट तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवली जाईल. सगळ्या चांदीच्या वस्तू तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. तसंच दोन कवड्या, दोन गोमती चक्र, पंचरत्न, त्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये हळकुंड बसलं तर ठीक आहे, किंवा तुम्ही एखाद्या ताटामध्ये सगळे रत्न ठेवून अलंकारित सुद्धा करू शकता. तर बघा, ही अष्टलक्ष्मी रांगोळीच्या ह्याच्यावरती तुमचा धनलक्ष्मी कुंचनची मी विधिवत पूजा सेवा केलेली आहे. सर्वांना चांगलं आरोग्य मिळू दे, सर्वांच्या घरामध्ये भरभराटी होऊ दे. ज्या ताई ज्या कामासाठी धनलक्ष्मी कुंचनची सेवा करतायत त्या ताईंना ह्या कुंचन सेवेचं लवकरात लवकर फळ मिळावं हीच मी माता लक्ष्मींच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर खूप सुंदर आणि हे प्युअर चांदी आहे बरं का. आपली चांदी जी आहे ती कोल्हापूरची आहे, शुद्ध चांदी आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धनलक्ष्मी कुंचन चांदीमध्ये कुठेही मिळणार नाहीत. तर बघा, हे चांदीचे आहे, शुद्ध प्युअर चांदी आहे. आणि ज्या ताईंनी घेतले त्या कमेंटमध्ये सांगतीलच की आपल्याकडले जे अगरबत्त्या, आपल्याकडले जे पूजा साहित्य आहे त्याची क्वालिटी कशी आहे. आमच्याकडल्या अगरबत्त्याची क्वालिटी एक नंबर आहे. कोणतंही केमिकल नाही आहे, कोणताही उग्र वास नाही आहे, कोणताही सेंट किंवा कोणत्याही ॲनिमल्सवरती टेस्टिंग नाही आहे. आता जी अगरबत्ती तुम्ही बघताय ती ग्लोरीची अगरबत्ती आहे, नंबर वनची अगरबत्ती आहे बरं का. खूप त्याचा सुगंध छान आहे, आध्यात्मिक घरामध्ये शक्ती असल्याचं जाणवतं किंवा त्याला आध्यात्मिक असा सुंदरसा वाससुद्धा येतो आणि समाधान लाभतं आणि माइंडला फ्रेशसुद्धा वाटतं. तर अशी ही आमच्याकडं ग्लोरीची अगरबत्ती आहे आणि श्रीगंध, केसर हिना ह्या ह्या ज्या अगरबत्त्या आमच्याकडल्या आहेत त्या खरंच खूप छान आणि क्वालिटीच्या आहेत. तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा, खूप सुंदर अशा आईसाहेब विराजमान आहेत, मला खूप आवडतं त्यांची सेवा करून. तर माता लक्ष्मीची सेवा जो पण मनोभावे करतो त्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद एक ना एक दिवस मिळतो. फक्त सेवेमध्ये तुम्ही तुमच्या सातत्य ठेवा, आईसाहेब सदैव तुमच्या पाठीशी असतील. सेवेमध्ये भाव ठेवा, विश्वास ठेवा, त्याचसोबत तुमचं कर्मसुद्धा चांगलं असायला पाहिजे. जेव्हा आपण काही सेवा करतो त्या सेवेचं फळ तेव्हाच मिळतं जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीचा आत्मा तृप्त करतो. आपण जर खूप सेवा पूजा करतोय तर थोडंफार अन्नदानसुद्धा करायला पाहिजे. अन्नदान केलेले काय होतं, आपले जे पूर्वसंचित कर्म आहेत ते कर्माचा भोग आहे तो कमी होतो आणि अन्नदानासारखं पुण्य नाही आहे. तसंच बघा, तुम्ही अन्नदान कोणत्याही एका आठवड्यातनं एखाद्या वारी करू शकता. जसं की आपण आता शंभर रुपये कमवतोय, त्यातलं तुम्ही एखादा दहा रुपयाचा वडापावसुद्धा अगदी कोणाला तर तुम्ही देऊ शकता. अन्नदानाची सेवा आहे, अन्नदानासारखं पुण्य आणि मोठी सेवा ह्या जगामध्ये दुसरी कोणतीच नाही आहे. तर तुम्ही अन्नदान करा जरूर. लक्ष्मी मातेला प्रिय असणारं तुम्ही एखाद्याला मकाने द्या किंवा तुम्ही एखाद्या ताईंना छानसा सुगंधी गजरा द्या एखाद्या मंगळवारी शुक्रवारी, किंवा एखाद्याची ओटीसुद्धा भरा ज्यांना खरंच गरज आहे, चांगली साडी, चांगला ब्लाऊज पीस, जेणेकरून तो व्यक्ती घालून तुमचं नाव काढेल की मला ताईंनी खूप छान साडी दिली आणि तो आशीर्वाद किंवा ती दुवा तुम्हाला नक्की मिळेल. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे शुभचिन्ह असणार रांगोळी साचा, तसंच ही धूपदाणी तुम्हाला आपल्याकडे मिळेल. ह्या समयासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती सुंदर अशा समया ऑर्डर. आता मी ह्या समया पूर्ण तेलाने का भरल्या नाही, कारण ह्या मला कुरिअर करायच्या आहेत, त्यामुळे सगळ्याला तेल नको लागायला आणि त्या नवीन आहेत, त्या तेल लावून जर मी परत घासल्या तर कसं असतं की त्या ज्या ताईंना पूजा करायची प्रत्येकाची एक एक्साइटमेंट असते की माझ्या घरी पूजा साहित्य नवीन कोर यावं, त्यामुळे मी त्याच्यामध्ये जास्त तेल नाही यूज केलेलं. तर फक्त पूजा केलेली आहे विधिवत, त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून अलंकरित केलेलं आहे. तसंच बघा, ही सुद्धा एक चांदीची वाटी एका ताईंची ऑर्डरची आहे, त्याच्यामध्ये त्यामुळे लक्ष्मी मातेला नैवेद्य ठेवा. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि आध्यात्मिक ह्या गोष्टी तुम्हाला कुठेही मिळतात, पण आपल्याकडे काहीतरी युनिक असतं आणि तुम्हाला जर आवडत असेल, तुम्हाला जर खरंच छान वाटत असेल तरच तुम्ही ऑर्डर करा, कारण कोणती जबरदस्ती आमची कधीच कोणावरती नसते. प्रत्येकाचा बजेटचा विषय असतो, प्रत्येकाची परिस्थिती नसते, पण ज्या ताईंना खरंच आध्यात्मिक सेवा करायला आवडतात, त्यांना असं नवनवीन पूजा साहित्य आवडतं, त्यांनी नक्की ऑर्डर करा. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्येच नक्की सांगा. आणि सर्व ताईंच्या पूजा धनलक्ष्मी कुंचनची झालेली आहे, कारण कसं आता बऱ्याच ताई म्हणतात की तुम्ही सगळ्यांचे का व्हिडिओ करत नाही, तर तुम्ही बघताय मला सगळ्यांचे व्हिडिओ करायला खरंच वेळ नाही आहे. मला ज्यांचं जमतं त्यांचा मी व्हिडिओ करतेच. तर माता लक्ष्मींचा आशीर्वाद हवा असेल, कृपा हवी असेल तर सर्वांनी dhnlakshmikunchn सेवा, माता लक्ष्मीची सेवा, प्रिय रत्न, आता मी जो लाडू आहे तो ठेवलेला आहे नैवेद्यासाठी, माता लक्ष्मीला आवडणारा तुम्ही कोणताही लाडू ठेवू शकता किंवा मखानेसुद्धा ठेवू शकता. तसंच बघा, आता ह्या ज्या गुलाबाच्या तुम्ही ज्या पाकळ्या बघताय माझ्या सेवेमधल्या, ह्या गुलाबाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या सुगंधी आहेत. तुमच्या इथं कुठेही मला वाटतं तुमच्या इथं फुलाचे दुकान असतील ते तुम्हाला अगदी इझिली मिळेल, कारण माता लक्ष्मीला सुगंधी गुलाबाच्या पाकळ्याने जर तुम्ही मंत्रपुष्पांजली केली तर कितीतरी पटीने तुम्हाला त्याचा लाभ मिळतो किंवा माता लक्ष्मीला प्रिय आहे बरं का, त्यामुळे तुमच्या इथं जर मिळाली तर तुम्ही नक्की अवश्य घ्या. आता ह्या ज्या गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही बघता ह्या मी कायम आणते, एक दोन किलो तीन किलो अशा क्वांटिटीमध्ये आणून तुम्ही एखाद्या चांगल्या डब्यामध्ये स्टोअर करा. चांगला डबा म्हणजे काय म्हणाल तर एक प्लॅस्टिकचा डबा असतो किंवा टप्परवेअरचे डबे तुम्हाला ऑनलाईन कुठेही मिळतील, ॲमेझॉन, मिशो वगैरे, त्याच्यावर सर्च करा आणि तुम्ही त्याच्याकडून ऑर्डर करा. तर त्याच्यामध्ये बघा खूप दिवस फुलं चांगली राहतात, दहा दिवस म्हटलं तरी राहतात. आणि एकदम जर तुम्ही कुठे गेला आणि तुम्हाला असे सुवासिक फुलं किंवा ह्या ज्या पाकळ्या सुगंधी पाकळ्या वेगळ्या आणि गुलाब फुल वेगळं, तर ह्या थोड्याशा पिंक कलरमध्ये असतात, त्या नक्की तुम्ही ऑर्डर करा. कारण त्याने काय होतं, माता लक्ष्मी प्रिय प्रिय आहे माता लक्ष्मीला आणि त्याच्यामुळे मंत्रपुष्पांजली केली तरी माता लक्ष्मीपर्यंत पोहोचते. तर माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी त्यांच्या प्रिय रत्नांची, प्रिय धनाची पूजा करा. त्यासोबत बघा, आता जे तुम्ही दिवे लावलेले मी बघताय त्याला मी सुगंधी अत्तर ऑलरेडी लावलेलं आहे. गुलाब, केवडा, मोगरा हे सुगंधी अत्तर सुद्धा त्याला लावायचं, कारण त्या वासाने, त्या सुगंधाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपली सेवा माता लक्ष्मी मनोभावे स्वीकार करते. त्याचसोबत आपलं घर नीटनेटकं असायला पाहिजे, आपलं घर स्वच्छ असायला पाहिजे. आणि जर आपण सेवा जर करत असेल तर कधीही कोणाबद्दल वाईट नाही बोलायचं, कारण काय होतं माहिती आहे का, आपण वाईट बोललो की दिवसातून किती आपल्यातून पापं घडतात. तिथंच आपलं काही काही वेळेस काय होतं की खूप काही गोष्टी नाही का सेवासुद्धा आपली राहून जाते काही काही गोष्टीमुळे. आपण डिस्टर्ब असतो, फर्स्टेड असतो. नेहमी चांगलं कर्म करायचं, आपल्यामुळं चांगलं कोणाला शिकता येत असेल तर असं नक्की काम आपण कार्य करायचं. तसंच बघा, बऱ्याचशाच ताई खूप छान अशा सेवा करतात, बऱ्याचशाच ताईंचे व्हिडिओ येतात, रिव्ह्यू येतात. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, पैशा पाण्याने सुख विकत घेता येत नाही. सुख विकत घेण्यासाठी अध्यात्म करावा लागतो. अध्यात्मातून जे समाधान मिळतं ते इतर कोणत्याही गोष्टीमधून मिळत नाही. आता शारीरिक व्याधी आहेत, कोणाला तरी एखादा रोग आहे, आजार आहे, तर त्या व्यक्तीने जर देवाचं अखंड नामस्मरण केलं तर त्याला त्या रोगाशी, त्या आजाराशी लढण्याचं बळ किंवा लढण्याची ताकद आणि शक्ती नक्की मिळते. त्यामुळे बघा, अध्यात्मात जे सुख आहे ते कशामध्ये सुख नाही आहे. त्यामुळे अध्यात्मात जो व्यक्ती आहे त्याला कोणताही आजार, कोणताही त्रास, कोणतंही दुःख कधी होत नाही. जो मनापासून सेवा करतो त्याला कधीच आयुष्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम येत नाही. हा सुद्धा खूप मोठा अनुभव आहे. तर चला, तर चांदीच्या दिव्याचं महत्त्व बऱ्याच ताई विचारतात, कारण चांदीचा दिवा हा चांगला असतो आणि शुभ मानलं जातं हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर चांदीच्या दिव्यामध्ये तुम्ही जर तुपाचा दिवा लावत असाल तर एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा नेहमी आपल्या देवघरामध्ये तुम्ही लावा, तुम्हाला सुद्धा काही दिवसामध्ये फरक जाणवेल. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि पुन्हा एकदा आपण छानशा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तसंच तुम्हाला जर माता लक्ष्मीची प्रिय रत्न हवी असतील, धनलक्ष्मी हा कुंचन चांदीचा किंवा ब्रासचा हवा असेल तर खाली माझा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. त्याच्यावरती तुम्हाला मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला तुमची ऑर्डर बुक करायची आहे. आता काय झालं आहे की आता सध्या GudiPadwa आणि प्रकट दिनमुळं भरपूर ऑर्डर चालू आहेत, रिप्लाय करायला एकच माणूस आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत काही गोष्टी उशिरा पोचतील, पण काळजी करू नका, तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी घरपोच मिळतील. माता लक्ष्मीचा आपल्या सर्वांना आशीर्वाद मिळालेला आहे. आईसाहेबांना सकाळीच मी सुगंधी गजरा घातला होता, तर खूप छान असा आईसाहेब आशीर आशीर्वादसुद्धा देतात. तुम्हाला सुद्धा असे छोटे छोटे अनुभव असतील. तर एका ताईंच्या दिव्यामध्ये माता लक्ष्मीची प्रतिमा उमटली होती एका शुक्रवारी, त्यांनी सुद्धा फोटो शेअर केलेला आहे. कसं असतं माहिती आहे का, आता बरेच लोक म्हणतात की ह्यांनाच देव दिसतो आणि हेच देवाचं करतात, असं नाही आहे. बघण्याची दृष्टी आणि नजर पण तशी असावी लागते. त्या देवाशी आपण एकरूप व्हावं लागतं, त्या देवाला आपण आतून अंतकरणातून त्या देवाला आपण फील करावं लागतं, तरच भगवंत परमेश्वर दिसतो. शोधल्याने देवसुद्धा सापडतो, हे जसं म्हण आहे ना ते अगदी खरं आहे. त्यामुळं तुमचं मन काय म्हणतं, तुम्हाला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. कोणाला काय वाटतं हे फार महत्त्वाचं नसतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा निस्वार्थ आणि मनोभावी सेवा करा. प्रत्येक सेवेचं फळ हे योग्य वेळ आल्यावरती आपल्याला मिळतं. तसंच बऱ्याच त्यांना वैभवलक्ष्मी मातेची पोथी हवी होती, तर वैभवलक्ष्मी मातेची पोथी आणि रांगोळी साचा वैभवलक्ष्मी प्रसन्न हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी अगदी बुकिंग करा. तर अशी आजची माता लक्ष्मीची छान अशी पूजा झालेली आहे. सर्वांची विधिवत dhnlakshmikunchn आणि समयची ताईंची पूजा झालेली आहे. तुम्हाला सुद्धा आपली सेवा आवडत असेल किंवा तुम्हाला सुद्धा आध्यात्मिक पूजा साहित्य काही हवं असेल तर खालील दिलेला डिस्क्रिप्शन माझा नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू नका, फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. आणि तुम्हाला सर्वांना रिप्लाय मिळत नाही त्याच्याबद्दल मी माफी मागते, कारण एका दिवसामध्ये जवळपास आठशे नऊशे असे मेसेज असतात, प्रत्येकाला रिप्लाय करणं शक्य नाही. पण जसं जसं मेसेज खालचे संपतील तसं तसं प्रत्येकाला रिप्लाय मिळतो. थोडासा वेट करा, काही दिवसामध्ये तुमच्या सर्वांची गैरसोय होती, तो प्रॉब्लेम मी कायमचा दूर करणार आहे. प्रत्येकाला इन्स्टंट बुकिंग करता यावं असं माझं काम चालू आहे आणि ते लवकरच तुम्हाला बुकिंग पण करता येईल. पण तुमची सध्या गैरसोय होत असल्यामुळं खरंच माफ करा, कारण बघा आता सण आहे, GudiPadwa आहे, तसंच बघा आता प्रकट दिन आहे, त्याच्यामुळे मूर्त्या वस्त्रांचं बुकिंग जास्त चालू आहे. ज्यांना मूर्ती स्वामींची हवी आहे त्यांनी बुकिंग करा, वस्त्र हवे त्यांनी बुकिंग करा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्की कळवा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.